शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी, कांदा संदर्भातील कांद्याच्या भावात वाढ होणार तर कधी आणि किती, कशामुळे होणार, काय महत्त्वाचे कारणं, सविस्तर थोडक्यात संपूर्ण लाईव्ह अपडेट बातमी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर महाराष्ट्रातील तमाम कांदा उत्पादक शेतकरी बांधवांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. सांगा पुढच्या चॅनल नवीन असाल तर या ठिकाणी बघितलं तर आपल्या Majha shetkari या ठिकाणाला सबस्क्राईब करून जसं बेल आयकॉन म्हणजे घंटा नका, जेणेकरून जेव्हा नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचते. स्क्रीनवर बघू शकता, नाशिकच्या पिंपळगाव बाजार समितीतील कांदा लिलाव शेतकऱ्यांनी पाडला बंद. बघू शकता, नाशिक जिल्ह्यातील सर्वात मोठी बाजार समिती असणाऱ्या पिंपळगाव कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये एक आडतदाराने गेल्या 8 ते 9 महिन्यामध्ये दिंडोरी, निफाड आणि चांदवड तालुक्यातील टोमॅटो उत्पादकाचे 2.5 कोटी रुपये थकीत आहे. हे पैसे मिळावे या संदर्भात यापूर्वी देखील शेतकऱ्यांना 2 ते 3 वेळा आंदोलन केले. बाजार समितीकडे अनेकदा मागणी करूनही पैसे मिळत नसल्याने अखेर शेतकऱ्यांनी सोमवारी रोजी कांदा लिलाव बंद पाडत आंदोलनाचा पवित्रा घेतला. टोमॅटो उत्पादकांचे पैसे द्या, त्यानंतर कांदा लिलाव सुरू करा, अशी घोषणाबाजी शेतकऱ्यांनी यावेळी केली. पिंपळगाव पोलिसांनी यावेळी मध्यस्थी करत शेतकऱ्यांना समजावायचा प्रयत्न केला. मात्र शेतकऱ्यांना पैसे हे कष्टाचे आहे आणि ते त्यांना मिळाले पाहिजेत ही मागणी ठेवत शेतकऱ्यांनी या ठिकाणी बघितलं आंदोलन सुरूच ठेवले. यावेळी काही काळ पिंपळगाव बाजार समिती परिसरातील वातावरण गंभीर झाले आहे. नाशिक जिल्ह्यातील पिंपळगाव बाजारामध्ये टोमॅटो उत्पादक शेतकरी आक्रमक आहेत. शेतकऱ्यांनी कांद्याची लिलाव बंद पाडले आहेत. कांदा लिलाव बंद पाडल्याने ठिय्या शेतकऱ्यांनी आंदोलन सुरू केले. गेल्या 1.5 तासापासून कांदा लिलाव या ठिकाणी ठप्प आहेत. गेल्या 7 महिन्यापासून व्यापाऱ्यांनी टोमॅटो उत्पादकांचे 2.5 कोटी रुपये थकवल्याचे टोमॅटो उत्पादक शेतकरी संतप्त आहे. पैसे मिळणार नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच ठेवणार. बाजार समितीच्या प्रशासनाच्या विरोधात यावेळी आंदोलकांनी जोरदार घोषणा दिल्या आहे. पैसे भेटत नाही तोपर्यंत आंदोलन सुरू ठेवण्याचा निर्धार केल्याचा तणाव निर्माण झाला आहे. सध्या टोमॅटो उत्पादक शेतकरी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात अडचणीत सापडले आहे, कारण त्यांनी मोठ्या प्रमाणात पैसे व्यापाऱ्यांनी थकवले आहे. त्यामुळे आज नाशिकच्या पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये टोमॅटो उत्पादक शेतकरी आक्रमक झाल्याने पाहायला मिळाले. शेतकऱ्यांनी थेट कांद्याचे लिलाव बंद पाडले आहेत. तसेच लिलाव बंद पडल्यानंतर शेतकऱ्यांनी ठिय्या आंदोलन सुरू देखील केले आहे. धन्यवाद. लक्ष.